नमस्कार मैत्रिणींनो, मिष्टीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोबी गाजराच्या वड्या. ह्या कोबी गाजराच्या वड्या खूपच छान लागतात. चला तर आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपली कोबी गाजरची वडी बनवण्यासाठी आपण इथे कोबी बारीक किसून घेतला, हा स्वच्छ धुवून मी किसून घेतलाय. गाजर घ्यायचंय किसलेला, तांदळाचं पीठ घेतलंय मी इथे, बेसन घ्यायचंय, आपल्याला मावेल तसं बेसन घ्यायचंय, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, धना पावडर, क्रश केलेला ओवा, सफेद तीळ, चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता आणि थोडंसं पाणी घालून हे आपण याची वडी तयार करणार आहोत. आता आपली वडी अशी तयार आहे. आता आपण हे वाफून घेणार आहोत. आता आपली वडी शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण हे थंड होऊ देणार आहोत. आता आपली ही जी वडी आहे ती आपण सुरीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. हे अशा पद्धतीने. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. याच्यामध्ये आपण कोबी गाजराच्या ज्या वड्या आहेत त्या घालून घेणार आहोत. तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता. आणि ह्या छान अशा क्रिस्पी होईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत. आता आपल्या ह्या ज्या वड्या आहेत त्या आपण दुसऱ्या साईडने पलटून छान अशा हे बघा दोन्ही साईडने अशा ब्राऊन छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आता आपल्या वड्या दोन्ही साईडने छान खरपूस भाजून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता आपल्या कोबी गाजराच्या वड्या अशा तयार आहेत. ह्या खूपच छान लागतात आणि खूपच टेस्टी लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि जर माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा.